नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतरत्न मालिकेतील एकतीसवे रत्न अरुणा असफ अली, स्वातंत्र्याच्या रणांगणातील निर्भय वीरांगना यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात परिचय करून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संघर्ष अपरिहार्य आहे आणि मी तो मागणारी नाही तर लढून मिळवणारी आहे, ही बाणेदार भूमिका मांडणाऱ्या अरुणा असफ अली या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील निडर क्रांतिकारी होत्या. सोळा जुलै एकोणीसशे नऊ रोजी हरियाणातील एका सुसंस्कृत कुटुंबात जन्मलेल्या अरुणा यांनी शिक्षण घेतल्यानंतर समाजसेवेत उडी घेतली. विवाहानंतर त्या काँग्रेसच्या चळवळीत सक्रिय सहभागी झाल्या. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात ब्रिटिशांविरोधात त्यांनी निडर नेतृत्व केले. ब्रिटिशांनी सर्व प्रमुख नेत्यांना अटक केल्यावर मुंबईतील गवालिया टँक मैदानावर भारतीय स्वातंत्र्याचा झेंडा उभारून आंदोलनाची ठिणगी पेटवली. गुप्तपणे स्वातंत्र्य सैनिकांना मार्गदर्शन करणाऱ्या प्रमुख नेत्यांपैकी त्या एक होत्या. त्यांनी इन्कलाब वृत्तपत्राद्वारे ब्रिटिश अत्याचारांविरुद्ध आवाज उठवला. स्वातंत्र्यानंतर समाजसेवेसाठी जीवन समर्पित केले. स्वातंत्र्यानंतरही त्या महिला हक्क, गरिबांच्या न्यायासाठी आणि समाज सुधारणांसाठी सक्रिय राहिल्या. त्यांना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्वातंत्र्य लढ्यातील एका निर्भय स्त्री शक्तीचे प्रतीक म्हणून त्यांनी आपले अढळ स्थान निर्माण केले आहे. अरुणा असफ अली यांचे जीवन आपल्याला शिकवते की स्वातंत्र्यासाठी भीतीला जागा नाही, संघर्षच यशाचा खरा मार्ग आहे. त्यांच्या निडरतेने भारतीय महिलांसाठी एक अभिमानास्पद आदर्श निर्माण केला आहे. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.